दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता पनवेल परिमंडळ 3 कार्यालय येथे सकल मराठा समाज पनवेल यांची आणि पोलीस ACP Panvel शहर यांची आढावा बैठक पार पडली. यावेळेस मनोज जरांगे पाटील 29 ऑगस्ट रोजी मुंबई आझाद मैदानावरती उपोषणाला बसणार आहेत, त्या संदर्भात चर्चा झाली. तसेच उपस्थित सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले, तसेच नवीन पनवेल पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे, पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, तसेच सकल मराठा समाज रायगड समन्वयक विनोद साबळे, पनवेल समन्वयक गणेशदादा कडू, तसेच रामदासजी शेवाळे, समाधान काशीद, राजश्रीताई कदम, विजया मोहिते, कल्पना माने, विकास वर्दे, राजू भगत, संतोष जाधव, सदानंद शिर्के, पराग मोहिते, यतीन देशमुख, सचिन भगत, राजू नलवडे, अल्पेज माने तसेच पनवेलमधील इतर मराठा बांधव उपस्थित होते.